सोमवार दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मुंबई कांदिवली पश्चिम येथील पत्रकार, साहित्यिक, गीतकार, सामाजिक कार्यकर्ते भारत कवितके यांचे पोरं सासरी निघाली हे बिदाई गीत युट्यूबवर प्रसारित झालं. त्यास रसिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळू लागला आहे. पीपी म्युझिक समूहाद्वारा कुशल निर्माते, ज्यांनी युट्यूबवर हजारो गाणी प्रसारित केली आहेत, असे श्री राम घडे आणि स्वतः त्यांच्या दोन्ही मुलींच्या विवाहावेळी स्वतःची स्थिती शब्दात मांडणारे, वास्तववादी शब्दरचना करणारे भारत कवितके यांचे गीत. गायक विकास साळवे यांनी आपल्या भावना प्रधान दाटलेल्या स्वरात हे गाणं गाऊन गंभीर वातावरण निर्माण केलं. शब्द, संगीत, आवाज यांचा सुरेख मेळ बनविणारे आणि बसविणारे राजयुवा प्रोडक्शनचे कुशल निर्माते गौरव पुंडे, गाण्यावर अप्रतिम संगीत देऊन गाणे कर्णमधुर करणारे संगीतकार, अनेक प्रसिद्ध गाण्यांचे संगीतकार चंदन कांबळे यांचे संगीत, या सर्वांच्या कुशलतेनं तयार झालेले हे गाणे रसिकांच्या प्रचंड पसंतीस उतरले आहे. गीतकार भारत कवितके यांनी यावेळी प्रतिक्रिया दिली की, मी दोन मुलींचा बाप असून दोघींच्या लग्नानंतर त्यांना सासरी पाठविताना माझ्या मनाची स्थिती जी झाली ती मी शब्दबद्ध केली आहे. माझे हे बिदाई गीत भावना प्रधान असून वास्तववादी आहे.